शिवसेना नेत्या व विधानपरिषद उपसभापती डॉ.निलम गोऱ्हे यांनी जगप्रसिद्ध अष्टविनायक तीर्थक्षेत्र पाली श्री बल्लाळेश्वराचे दिनांक 14 सप्टेंबर रोजी मनोभावे दर्शन घेतले. सर्वप्रथम श्री धुंडीविनायकाचे दर्शन घेऊन संकल्प सिद्धीसाठी श्रीफळांचे तोरण अर्पण करून श्री बल्लाळेश्वराचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले व एनडीएचे सरकार निवडून आले त्याबद्दल आभार मानले. त्यानंतर मंदिराला प्रदक्षिणा घातली. यावेळी श्री बल्लाळेश्वर देवस्थान अध्यक्ष जितेंद्र गद्रे यांनी देवस्थानाच्या वतीने श्री बल्लाळेश्वराची प्रतिमा देऊन डॉ.निलम गोऱ्हे यांचा सत्कार केला. तसेच पाली नगरपंचायतीच्या वतीने नगराध्यक्ष प्रणाली शेळके यांनी डॉ.निलम गोऱ्हे यांचा सत्कार केला. यावेळी डॉ.निलम गोऱ्हे यांची बहीण जेहलम जोशी, रोहा प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, सुधागड पाली तहसीलदार उत्तम कुंभार, शिवसेना उपजिल्हाप्रमुख अनुपम कुलकर्णी, नगरसेवक विनायक जाधव, नगरसेविका कल्याणी दबके, नगरसेविका जिगीषा खोडागले, ओमकार खोडागले, अक्षय खोडागले आदींसह देवस्थान विश्वस्त, शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी डॉ.निलम गोऱ्हे यांनी देवस्थानास देणगीरूपी चेक सुपूर्द केला. तसेच श्री बल्लाळेश्वर देवस्थानाच्या कार्याचा देवस्थान अध्यक्ष यांच्याकडून आढावा घेतला व देवस्थानाच्या विकासाच्या प्रलंबित प्रश्नांवर राज्य शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच पाली नगरपंचायत नगराध्यक्ष प्रणाली शेळके यांनी पाली बस स्थानकाचा रखडलेला प्रलंबित प्रश्न मांडला. यावेळी डॉ.निलम गोऱ्हे यांनी संबंधित विभागाशी संपर्क साधून त्या संदर्भात संबंधित विभागाकडून माहिती घेऊन पाली बस स्थानकाचा रखडलेला प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.